नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजचा जो विषय आहे तो म्हणजे आपला भेंडी पीक जास्त दिवस कसे चालवायचे त्या संदर्भात आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भेंडी पिकामध्ये एक फार मोठी समस्या आहे की त्यामुळे आपले भेंडी पीक लवकर संपते किंवा लवकर अडचणीत येत असते. भेंडी पीक आपले जास्त दिवस चालवायचे असेल तर या प्रमुख रोगावरती आपण जर कंट्रोल केले तर प्रदीर्घकाळ आपणाला भेंडीतून आपणाला उत्पादन मिळू शकते. त्या रोगाबद्दल आपण संपूर्ण माहिती घेऊयात आणि भेंडीचं पीक आपले जास्तीत जास्त दिवस कसे चालेल हे आपण यातून प्रयत्न करूया. तो रोग म्हणजे लीफ स्पॉट म्हणतात त्याला, म्हणजेच भुरीचे आपल्या भेंडीच्या पानावरती डाग पडतात आणि लवकरच आपलं भेंडी पीक हे अडचणीत येत असते. लीफ स्पॉट म्हणजे काय असतं तर भेंडीच्या पानावरती आपल्या काळे डाग पडतात, ते आपण आता व्हिडिओमध्ये बघू शकता. सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या पानावरती एकदम बारीक असे काळसर डाग पडत असतात, त्यानंतर ते डाग मोठे होत जातात आणि त्यानंतर आपले पूर्ण भेंडीचं पान आहे ते पूर्ण करपलं जातं आणि ते गळून पडलेलं असतं. तर आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता की भेंडीचं पान पूर्ण कसं करपलेलं आहे. तर यासाठी आपणाला बुरशीनाशकांची फवारणी करावी लागणार आहे. अनेक कंपन्यांचे बुरशीनाशक मार्केटमध्ये आहेत, ते आपण वेगवेगळे मा मार्केटमधून घेतल्यानंतर म्हणजेच वेगवेगळ्या कंपनीचे बुरशीनाशक आपण आलटून पलटून आपल्या पिकावरती मारायचे आहेत. त्यामधील पहिले बुरशीनाशक आहे ते म्हणजे रोको. अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या पिकावरती हे रोको बुरशीनाशक काम करणार आहे. याचा देखील आपण आपल्या पिकावरती चांगल्या पद्धतीने वापर करून घेऊ शकता. दुसरं जे आहे ते बाहेर कंपनीचे अँट्राकॉल, हे सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने म्हणजे चांगल्या पद्धतीचे बुरशीनाशक आहे, ते सुद्धा आपल्या पिकावरती आपण फवारू शकता आणि आपल्या पिकाला जास्त दिवस उत्पादन आपल्या पिकामधून तुम्ही घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण जर आपल्या पिकावरती थोड्या दिवसाच्या अंतराने म्हणजेच तीन चार दिवस कसे वातावरण आपल्या भागामध्ये आहे त्या पद्धतीने जर पाहून जर बुरशीनाशकाचा योग्य वापर जर केला तर आपल्या पिकाला म्हणजेच आपल्या पिकावरती बुरशी येणार नाही आणि आपले पीक जास्तीत जास्त दिवस चालायला आपल्याला मदत होईल. तर तिसरे बुरशीनाशक आपण जे आहे ते म्हणजे यू पी एल कंपनीचे साप, हे देखील अतिशय उत्कृष्ट असे बुरशीनाशक आहे. ते सुद्धा आपण आपल्या पिकावरती फवारणीमधून आपण फवारणी त्याची घेऊ शकता. या बुरशीनाशकाबरोबर आपण कोणत्याही पद्धती जर कीटनाशक जरी घेतलं त्यामध्ये तरी देखील चालू शकते आणि त्याचे अतिशय चांगले रिझल्ट आपल्या पिकावरती आपणाला पाहायला दिसून मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपले भेंडी पीक हे अतिशय कमी खर्चामध्ये चांगले उत्पादन शेतकऱ्याला मिळवून देणारे पीक आहे. जर योग्य रोगाची आपण जर काळजी केली तर अतिशय चांगल्या पद्धतीने उत्पादन आपल्याला मिळणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्या भागामध्ये भेंडीचा आता दर काय चालू आहे ते कमेंटमध्ये प्लीज सांगावे, म्हणजे इतर लोकांना देखील भेंडीचे दर मला सांगता येतील. तर चला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटूयात.